ओसरगावमधील अर्धवट जळालेल्या स्थितीत असलेल्या मृतदेहाची ओळख पटली असून हा मृतदेह सावंतवाडी तालुक्यातील किनळे वरचीवाडी येथील 4 दिवसांपासून बेपत्ता असलेल्या सौ सुचिता सुभाष सोपटे वय वर्ष 59 हिचा असल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. या महिलेच्या बेपत्ता प्रकरणी महिलेच्या मुलीनं पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली होती. त्या अनुषंगानं पोलिसांनी जळालेल्या महिलेचा DNA आणि मुलीचा DNA तपासणीसाठी कोल्हापूरला पाठवला होता. सदर महिलेला मारून अर्धवट जाळून टाकणाऱ्या संशयित आरोपी पितोरीन फर्नांडिस राहणार वेंगुर्ला टाक वय वर्ष 45 याच्या मुसक्या आवळण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सिंधुदुर्ग यांना यश आलंय. तसंच आरोपीनं गुन्हा कबूल केला असून आरोपीला न्यायालयात आज हजर केलं जाणार आहे. मृतदेह मिळाल्यापासून अवघ्या 24 तासात आरोपीच्या मुसक्या आवळण्यात यश आल्यानं स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सिंधुदुर्ग यांचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे.